Hello friends, welcome back to my channel. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. जर तुम्ही एक दिवसाची ट्रिप प्लॅन करताय आणि तुम्हाला जर ठिकाण भेटत नसेल तर मी तुम्हाला एकदम पुण्याजवळ असलेलं एक प्लेस सांगणार आहे. तिथे तुम्ही एक दिवस जाऊ शकता, पूर्ण दिवस स्पेंड करू शकता. खूप छान असं ठिकाण आहे riverfront resort. हे रिसॉर्ट Alandi जवळ आहे. dighi वरून जाण्यासाठी इथे फक्त तेरा किलोमीटर लागतात, तेरा किलोमीटर आहे आणि टाईम पण नियर अबाउट तीस मिनटं लागतो. इथे लहान मुलांना खेळण्यासाठी खूप छान अशा इक्विपमेंट आहेत. सीसॉ आहे, स्लाईड आहे, स्विंग्स आहेत. भरपूर सारं असं लहान मुलांसाठी खेळण्याचं आहे. आपण मोठे माणसंसुद्धा तिथं खेळू शकतो. तिथं क्रिकेट आहे, बॅडमिंटन आहे, हॉकी आहे, बॅडमिंटन, फुटबॉल, खूप प्रकारचे तिथे ॲक्टिव्हिटी आहेत. तर तुमचा पूर्ण एक दिवस मस्त आनंदात तुम्ही एन्जॉय करू शकता.
तिथे गेल्यानंतर तुम्हाला welcome drink म्हणून पकोडे आणि चहा मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला सात ते आठमध्ये बार्बिक्यूमध्ये व्हेज नॉनव्हेज पण मिळतं आणि संध्याकाळी जेवण मिळणार आहे. त्यामध्ये दोन भाज्या, वरण भात आणि पोळी. जेवण खूप छान होतं, मला तर जेवण खूप आवडलं. स्टार्टर पण खूप छान होते आणि जेवण पण खूप छान होतं. एन्व्हायरमेंट पण ओव्हरऑल खूप छान होतं. ग्रीनरी होती, हिरवंगार होतं. आम्ही खूप एन्जॉय केला. मस्त आम्ही क्रिकेट खेळलो, फुटबॉल खेळलो, झोका खेळलो. इथे राहण्यासाठी तुम्हाला टेंट पण मिळणार आहेत. तुम्ही टेंटमध्ये पण राहू शकता किंवा वुडन अशी रूम पण आहे. त्याच्या आतमध्ये सर्व सुविधा आहेत. खूप छान वाटतं. टेंटच्या बाहेर त्यांनी बॉन फायर वगैरे संध्याकाळी लावलं होतं. मस्त म्युझिक लावलेलं होतं. खूप छान आम्ही आनंद घेतला. आमच्या हातानेच आम्ही पनीर आणि चिकन मस्त फ्राय केलं. अशा प्रकारे आम्ही दिवसभर खूप एन्जॉय केला. जर तुम्हाला पण असाच आमच्यासारखं एन्जॉय करायचं असेल तर तुम्ही नक्की रिव्हरफ्रंट रिसॉर्टला नक्की भेट द्या. आजच्यासाठी एवढंच. चलो, बाय बाय.